महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ट्रेड युनियनच्या वतीनं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन करण्यात आलं.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त महानगरपालिका विभागीय कार्यालय क्रमांक 2 प्रभाग क्रमांक 18 मध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ट्रेड युनियनच्या वतीनं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन आरोग्य निरीक्षक रिजवान पटेल आणि आरोग्य निरीक्षक राहुल मस्के यांच्या हस्ते पुष्प अर्पण करून करण्यात आलं. यावेळी प्रभागातील कर्मचाऱ्यांना मिठाई बॉक्सचं वाटप करण्यात आलं. या प्रसंगी ट्रेड युनियनचे प्रमुख संघटक नितीन जाधव यांनी मनोगत व्यक्त करून प्रभागातील कर्मचाऱ्यांना जयंतीच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी नीलम गायकवाड, धनाजी लोंढे, अर्जुन तळभंडारे, प्रकाश थोरात, कृष्णा केशपागुल, केतन सुरवसे, राहुल बनसोडे आणि प्रभागातील कर्मचारी उपस्थित होते.
सोलापूर महानगरपालिका प्रभाग क्रमांक 18 व त्याचप्रमाणे प्रभाग क्रमांक 17 या ठिकाणी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ट्रेड युनियनच्या वतीने मोठ्या आनंदात आणि उत्साहात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करण्यात आली. या प्रसंगी आमचे कर्तव्यदक्ष आरोग्य निरीक्षक सन्माननीय रिजवान पटेल साहेब, त्याचप्रमाणे आमचे आरोग्य निरीक्षक सन्माननीय मस्के साहेब यांच्या शुभ हस्ते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं व तसेच सर्व कामगारांना मिठाईचं वाटप करण्यात आलं. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ट्रेड युनियनच्या वतीने हा उपक्रम घेण्यात आला. तर या प्रसंगी मी महामानव डॉक्टर बाबासाहेब ट्रेड युनियनच्या वतीने सर्व भारतवासियांना पुनश्च एकदा बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.